आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र news channel. Bahujan Samaj party Purna, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी इथे सर्वसाधारण बैठक संपन्न. या बैठकीमध्ये आगामी येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात स्वबळावर सर्वत्र निवडणूक लढवण्यात येतील, तर परभणी जिल्हा सचिव या पदाची निवड करण्यात आली. बहुजन समाज पार्टी परभणी जिल्हा महासचिवपदी माननीय अनिल इंगोले पूर्णा यांची पदनियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नवनिर्वाचित माननीय अनिल इंगोले यांना पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. याप्रसंगी उपस्थित मान्यवर होते भीमराव जोंधळे, बसपा महाराष्ट्र प्रदेश सदस्य, माननीय अनिरुद्ध रणवीर, जिल्हा अध्यक्ष बसपा, माधव मासे, गंगाखेड विधानसभा उपाध्यक्ष बसपा, प्रकाश खरे, गंगाखेड विधानसभा महासचिव बसपा, धारबा गायकवाड, ज्येष्ठ नेते बसपा, चेतनंद वाघमारे, ज्येष्ठ नेते बसपा, आनंद मल्हारे, बसपा कार्यकर्ते, सुरेंद्र नरवाडे, ज्येष्ठ नेते बसपा, पांडुरंग रावणे, गोविंदपूर बसपा, सौरभ घनगाव, परभणी शहर सचिव बसपा, रमेश बावावळे, बसपा कार्यकर्ते, आनंद पुंडगे, बसपा कार्यकर्ते, गंगाधर धुमाळे, बसपा ज्येष्ठ नेते, विजय इंगोले, बसपा कार्यकर्ते, विनोद कोतुरवार, बसपा कार्यकर्ते, नितीन बोधक, बसपा कार्यकर्ते, विनोद गायकवाड, बसपा कार्यकर्ते आणि पूर्णा शहरातील बहुजन समाज पार्टीचे सर्व सभासद, सगळी कार्यकर्ते मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये परभणी जिल्हा महासचिव माननीय अनिल इंगोले यांची निवड करण्यात आली. पुढील सविस्तर बातमी संपादक राहुल पुंडगे, प्रतिनिधी भीमराव आवटेसह प्रणिता देशपांडे, शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज.
बहुजन समाज पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षा परम आदरणीय बहन कुमारी मायावतीजी यांना या देशाचा 2024मध्ये प्रधानमंत्री बनवण्याच्या हेतूने आणि तसेच महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट संदीपजी ताजने साहेब यांच्या आदेशाने परभणी जिल्ह्याच्या अंतर्गत येणारे पूर्णा तालुका हा बहुजन समाज पक्षाचा पारंपरिक गड राहिलेला आहे आणि हा गड पुन्हा काबीज करण्यासाठी बहुजन समाज पक्षाच्या माध्यमातून इथं संघटन बांधणी, शहर आणि ग्रामीण अशी पूर्ण संघटन बांधणीची जबाबदारी म्हणून व तसेच जिल्हा सचिव या पदी माननीय अनिल इंगोले यांची आज या ठिकाणी निवड झालेली आहे आणि त्यांनी या पुढील काळामध्ये पुढील कारकिर्दीमध्ये बहुजन समाज पक्षाला पूर्णा तालुक्यामध्ये नंबर 1 बनवण्यासाठी त्यांनी कार्य करावं यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा. बहुजन समाज पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य भीमजी जोंधळे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये गंगाखेड विधानसभेचे उपाध्यक्ष माधवजी मासे साहेब व सर्व बहुजन समाज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ही निवडीचे स्वागत करण्यात आलेले आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
बहुजन समाज पार्टी अंतर्गत परभणी जिल्हा अध्यक्ष रणवीर साहेब यांच्या वतीनं आज मी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आज जिल्हा सचिव करण्यात आलेला आहे. तरी यांचेच मी आभार मानतो. धन्यवाद.